नायलॉन मांजामुळे जखमी होण्याचे सत्र सुरूच. मांजा गळ्यात अडकल्याने दोघेजण जखमी. नांदगावमधील घटना. मल्हारवाडी, तालुका नांदगाव येथील दोघे लहान मुले नायलॉन मांजा गळ्याला लागल्याने गंभीर जखमी झाले आहेत. मयूर राजेंद्र निकम व ओम सोनू ठाकरे हे या दोन्ही मुलांचे नाव असून मकर संक्रांतीच्या निमित्ताने कापलेल्या पतंगाचा नायलॉन मांजा हा गळ्याभोवती आल्याने यात हे दोघे जखमी झाले आहेत. या दोघांवरती नांदगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले असून ओम सोनू ठाकरे यांस मालेगाव येथे पुढील उपचारास हलवण्यात आले आहे. दरम्यान नायलॉन मांजाचा वापर करू नका असे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. मात्र नायलॉन मांजाचा सर्रास वापर होताना दिसून आले. महाराष्ट्र माझा न्यूज साठी महेश पेवाल, नांदगाव, नाशिक.